नमस्कार, आपण 20 मराठी विरूध्दार्थी शब्द पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. खरे खोटे, रुंद अरुंद, दाट विरळ, ऊन सावली, आधी नंतर, वर खाली, कमी जास्त, थंड गरम, चांगले वाईट, प्रश्न उत्तर, जमा खर्च, हार जीत, योग्य अयोग्य, आनंद दुःख, गरीब श्रीमंत, शिळे ताजे, मूर्ख शहाणा, स्वार्थी निस्वार्थी, चूक बरोबर, प्रामाणिक अप्रामाणिक.